अमेरिका राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मोदीजींच्या खांद्यावर हात. संजय राऊतांचा पंतप्रधान मोदींना टोला. आपलं सैन्य त्यांचा प्रत्येक हल्ला परतवून लावत आहे, महत्त्वाचं आहे. पाकिस्तान सरकार अत्यंत कमजोर सरकार आहे. पाकिस्तानची लोकशाही अत्यंत कमजोर लोकशाही आहे. पाकिस्तानमध्ये खरी सत्ता ही आर्मीच्या हातात असते, असं म्हणत पाकिस्तानवर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका केली आहे. अमेरिका राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे मोदींचे मित्र आहेत. मोदींच्या बाजूने खांद्यावर हात टाकायला पाहिजे होता. जगातील 165 देशात आमचे प्रधानमंत्री फिरत आहेत. त्यांच्यापैकी किती जणांनी आम्हाला उघड पाठिंबा दिला हे सगळे तटस्थ आहेत, असं म्हणत संजय राऊत यांनी जोरदार टोला लगावला आहे. डोनाल्ड ट्रम्पसाठी मोदींनी रक्ताचं पाणी केलं, त्यांच्यासाठी ते अमेरिकेत गेले. त्यांच्यामुळे निदान डोनाल्ड ट्रम्प तरी काश्मीर प्रश्नावर मोदींच्या बाजूने उभे राहतील असं वाटलं. मात्र डोनाल्ड ट्रम्प असं काही म्हणत आहेत की माझ्यासाठी भारत आणि पाकिस्तान सारखेच आहेत. हे मोदींच्या भक्तांसाठी धक्कादायक असायला हवं, असंही राऊत यांनी म्हटलं आहे. ज्यांनी आमचं सरकार पाडलं, ज्यांनी पैशाचा आणि सत्तेचा वापर करून महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांच्याशी आम्ही हातमिळवणी करणार नाही, ही आमची स्वाभिमानी भूमिका आहे. सत्ता गेली याच्यासारखं आमच्या साखर कारखाने, शिक्षण संस्था नाहीत. आम्ही फाटके लोक आहोत, आम्हाला चिंता नाही. जे काही घ्यायचं होतं ते ईडीने घेऊन टाकलं आहे. आम्ही परखडपणे उभे आहोत. या प्रवृत्तीविरोधात लढण्यासाठी संजय राऊत ते म्हणाले आहेत. ते शरद पवार, ajitpawar एकत्र येण्याच्या चर्चेवर बोलत होते. भारतीय जनता पक्षाने eknathshinde आणि ajitpawar यांना उभं केलं, हे दोन उद्या आणखीन 50 उभे करतील. महाराष्ट्रात महाराष्ट्राची वाताहत करतील. CBI, ED या माध्यमातून भारतीय जनता पक्ष राजकारण करत आहे. त्यांना जर मोकाट रान द्यायचं असेल तर अशा प्रवृत्तींना जवळ करू नये या मताचे आम्ही आहोत. आम्ही लढणारे आहोत, आम्ही तडजोडवाले नाही, असा टोला राऊत यांनी यावेळेस लगावला आहे.
देशाला वाटलं होतं, पण डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतायत की माझ्यासाठी भारत आणि पाकिस्तान दोन्ही सारखेच आहेत, दोन्ही देशांशी माझे तेवढेच मित्रत्वाचे संबंध आहेत. हे मोदींच्या भक्तांसाठी धक्कादायक असायला पाहिजे. चला
राऊतसाहेब, आणि एक महाराष्ट्रातला राजकीय विषय आहे की सुप्रिया सुळे असं म्हणतायत की NCPच्या दोन गटांनी एकत्रित यावं यासाठी मी एकटी काही करू शकत नाही, कार्यकर्त्यांना विचारून कार्यकर्त्यांशी चर्चा करून या बाबतीतला निर्णय घ्यावा लागेल.
बघा, सुप्रिया सुळे, माननीय शरद पवार किंवा आता कालच ajitpawar आणि शरद पवार रयत शिक्षण संस्थेच्या बैठकांना एकत्र होते, एकत्र आहेतच ना. ते का आमच्यासारखे, आम्ही ज्या पद्धतीनं ज्यांनी आमचा पक्ष फोडला ज्याने आमचं सरकार पाडलं, ज्याने सत्तेचा आणि पैशाचा गैरवापर करून महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांच्याशी आम्ही हात मिळवणी करणार नाही. ही आमची एक स्वाभिमानी भूमिका आहे. काय होईल ते होईल. माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना आज आहे, मूळ शिवसेना, त्यांची भूमिका पक्की आहे. सत्ता गेली ह्याच्यात, काय सत्ता गेली ह्याच्यात. आमचे काय साखर कारखाने नाही आहेत, आमच्या काय शिक्षण संस्था नाही आहेत, आम्ही फाटके लोक आहोत. त्याच्यावर आम्हाला चिंता नाही आहे. जे काय आमचं घ्यायचं ते ईडीने घेऊन टाकलेलं आहे. आम्ही परखडपणे उभे आहोत, भक्कमपणे उभे आहोत या प्रवृत्तीविरुद्ध लढण्यासाठी. आज भारतीय जनता पक्षानं eknathshinde आणि ajitpawar उभे केले दोन, उद्या अजून 50 उभे करतील या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राची वाताहत करतील. सीबीआय, ईडी, धमक्या या माध्यमातून राजकारण भारतीय जनता पक्ष जे करताय त्यांना जर मोकाट रान द्यायचं नसेल तर अशा प्रवृत्तींना परत जवळ करू नये या मताचे आम्ही आहोत. आम्हालाही संधी आहे ना, जे आम्हाला सोडून गेले त्यांचे आमचे जवळचे संबंध आहेत, घरोब्याचे संबंध होते, पण आम्ही म्हटलं त्या प्रवृत्तीकडे ढुंकून पाहायचं नाही. आम्ही लोकांना काय तोंड दाखवणार, आम्ही लढतो आहोत, आम्ही लढणारे लोक आहोत, आम्ही तडजोड करणारे लोक, आम्ही तडजोडवादी नाही. आमच्या कार्यकर्त्यांची मानसिकता आम्ही तयार केली. आम्हाला कार्यकर्त्यांना विचारावं लागत नाही काय करायचं. आमचा कार्यकर्ता सांगतो साहेब जायचं नाही, प्राण जाय पर वचन न जाय, ही आमच्या कार्यकर्त्यांची भूमिका. पण काही पक्ष असे असतात जे अधिक लिबरल असतात किंवा जे कार्यकर्ते वगैरे वगैरे असं सांगून त्यांचे निर्णय घेत असतात, पण तो त्यांचा प्रश्न आहे. खरं म्हणजे आता पुढल्या 17 तारखेला येणाऱ्या माननीय शरद पवार आणि माननीय उद्धव साहेब आम्ही एकत्र आहोत सगळे एका कार्यक्रमात, माझ्या पुस्तकाच्या कार्यक्रमात. माननीय शरद पवार यांच्याविषयी आमची काहीच तक्रार नाही. कालच त्यांच्या एका कार्यक्रमात फुले चित्रपट पाहायला गेले होते पवार साहेब आणि कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या. काय घोषणा दिल्या? फुले आंबेडकरांचे खरे वारसदार शरद पवार, शरद पवार, बरोबर ना? आता फुले आंबेडकरांचे वारसदार हे मला असं वाटत नाही की गद्दार आणि भाजपच्या वळचणीला जातील. पुरोगामी महाराष्ट्राच्या संदर्भात जर विचार केला तर शरद पवार हे या विचारांचे एक प्रमुख वारसदार आणि शिल्पकार आहेत.
आणि अशा वेळेला शरद पवार त्यांचा पक्ष जो त्यांनी संघर्षातून उभा केला, अजित पवारचा पक्ष खरा नाही, एकनाथ शिंदेचा पक्ष खरा नाही, हे अमित शहाचे पक्ष आहेत, हे अमित शहाचे पक्ष आहेत. मी तोंडावर बोलतो अमित शहाच्या सुद्धा, हे अमित शहाने निर्माण केलेले पक्ष आहेत. अमित शहाच्या पक्षामध्ये सुप्रिया सुळे जाणार आहेत का? अमित शहाच्या पक्षाचं खाली नेतृत्वात त्याच्या खाली माननीय पवार साहेब या त्यांच्या टोलेजंग नेतृत्वानं काम करावं का? हा अमित शहाचा पक्ष आहे, अजित पवारचा पक्ष नाहीये. हा एकनाथ शिंदेचा पक्ष नाहीये, तो अमित शहाचा पक्ष आहे. यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम नाही करणार अमित शहांच्या. आमच्या पक्षाची भूमिका, आमच्या कार्यकर्त्याची भूमिका आहे. राजकारण सोडू आम्ही, बाजूला जाऊ, वाट बघू, प्रत्येकाला संधी मिळते. पण अमित शहाच्या नेतृत्वाखाली सुप्रिया सुळेजी काम करणार का? तो पवार साहेब ते नेतृत्व स्वीकारणार आहेत का? हा माझ्यापुढे प्रश्न आहे. आम्ही त्यांचे चाहते आहोत म्हणून आमचं हृदय तुटतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.